काही नाही करायचं मला.
हाय गाईज नाही करायचं का? नाही करायचं? हे लोक व्हिडिओ बघत नाहीत का आपला?
नाही.
जनता माफ नहीं करेगी.
त्यांना म्हणावं माझे व्हिडिओ बघा.
माझे बघा.
मी खूप छोटी आहे.
मी खूप छोटा आहे.
फक्त 2 वर्षाची.
अरे हाँ भाई हाँ.
फक्त 2 वर्षाची.
तरी पण मी व्हिडिओ बनवते.
मी तरी पण हिरो बनते.
माझे शॉर्ट व्हिडिओ
किलो
बघता ना तुम्ही?
बघते ना.
मग लॉंग व्हिडिओ पण बघा.
रंगला पण बघा.
Please.
Please.
I love you.
अरे
नक्की बघा.
नक्की बघा.
मी टाकत जाऊ का रोज? म्हण ना, मी टाकत जाऊ का?
मी टाकत जाऊ का?
तुम्ही बघितला तर मी रोज व्हिडिओ टाकेल.
व्हिडिओ चलो टाकेन.
तुम्ही बघितला तर.
तुम्ही बघत.
प्लीज.
प्लीज.
असाच सपोर्ट करा.
आता सपोर्ट करा.
Thank you.
Thank you.
आणि हे कोणी कट केला? हा दरवाजा कोणी कट केला एकदा सांग.
मी.
तू केला? काय केलं होतं तू? बेडरूम मध्ये बसली होती कडी लावून वरची आणि रडत बसली, मम्मा, आजी, बाबा. मग शेवटी ते सुताराला आणून कापावं लागलं. अशी करामती ही पोरगी आहे. 1.5च वर्षाची होती तेव्हा कडी लावून बसली होती. आणि याला खिडकी नाही, काही नाही. हसते अजून बघा कशी. सॉरी बोल.
नाही.
सॉरी बोल.
नाही.
बरं, बाय कर. बाय.
बाय.